किनी गावातील एक ज्येष्ठ माता स्वर्गीय बागुबाई खोडदे यांचं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुःखद असं निधन झालं. अतिशय हृदयद्रावक आणि सगळ्यांच्या मनाला चटका लावून जाणारी ही घटना. तसं पाहायला गेलं तर बिबट्याचे हल्ले हे तालुक्यात अनेक ठिकाणी झाले. अनेक लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत, तरुणांपर्यंत सर्वांना, बऱ्याच जणांना आपले जीव गमावं लागलेले आहेत. परंतु अजूनही आपला वन विभाग जागा होत नाही, ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. बागुबाई खोडदे यांचा ज्यावेळेस बिबट्याने हल्ला केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला, त्यावेळेस गावातून मला दहा पंधरा फोन आले. मी तातडीने सरकारी दवाखान्यात गेलो. त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह आणलेला होता. त्यांच्या मृतदेहाकडं पाहत नव्हतं अशी इतकी वाईट अवस्था या मावशींची झालेली होती. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. त्या ठिकाणी पी एम तातडीने होणं गरजेचं होतं. मी पण स्वतः एक डॉक्टर आहे, परंतु त्या ठिकाणी वैद्यकीय एक मॅडम डॉक्टर होत्या, त्यांना आम्ही विनंती केली की तातडीने या ठिकाणी तुम्ही पी एम करून घ्या. परंतु आजपर्यंत असं कधीच आम्हाला कुठं आढळलं नाही की त्या मॅडमने एक अट घातली की इथं लेडीज कॉन्स्टेबल असल्याशिवाय आम्ही पी एम करणार नाही. परंतु अशी एका लेडीजला एका लेडीजचं पी एम करायला लेडीज कॉन्स्टेबलची गरज काय असते? त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता, परंतु तुम्ही एवढी तुमचे भावना हरवलेल्या आहेत का? तुम्हाला घटनेचं गांभीर्य नाही का? अशा पद्धतीने जेव्हा लेडीज कॉन्स्टेबल आल्या, कारण त्या दिवशी बंदोबस्तासाठी सगळ्या लेडीज कॉन्स्टेबल श्रीगोंदा या ठिकाणी होत्या आणि एकही लेडीज कॉन्स्टेबल उप उपस्थित नव्हती. मग श्रीगोंद्यावरून एक लेडीज कॉन्स्टेबल आल्या, दोन तास त्यामध्ये वेळ गेला आणि मग त्या लेडीज डॉक्टरनी पी एम केली. ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. त्या डॉक्टरांचा मी खरं तर या ठिकाणी निषेध करतो. अतिशय दुःखाच्या गोष्टी आहेत. आपला शेतकरी बांधव हा सगळ्या बाजूने सगळ्या बाजूने पिसला गेलेला आहे. शेतीमालाला भाव नाही, लाईट नाही, अशा अनेक समस्यांना रोज सामोरं जावं लागतंय आणि या गोष्टीमुळे तो अतिशय पिसला गेलेला आहे. आणि त्यात आता या बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे आमचे शेतकरी बांधव असुरक्षित झालेले आहेत. रात्रीच्या वेळेस लाईट असते, रात्रीच्या वेळेस सगळ्यांना पाणी भरायला जावं लागतं, वेगवेगळी शेतीची कामं करायला जावं लागतं. रात्रीच्या वेळेस हा धोका असतो. आता दिवसा ढवळ्या बिबट्याने हल्ला करून या मावशीला आपल्यातून नेलं आणि आता दिवसा सुद्धा आपले शेतकरी बांधव सुरक्षित नाहीत, हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मी माझी या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही अनिल भाऊ, परंतु माझी या ठिकाणी प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे की आमचा शेतकरी सुरक्षित राहण्यासाठी या ठिकाणी आम्हाला शस्त्र परवान्याला परवानगी द्या. आमच्या शेतकरी बांधवांना शस्त्र परवाना मिळाला पाहिजे आणि तोही फुकट, आणि शस्त्र सुद्धा फुकट मिळालं पाहिजे.
ज्यावेळेस आमच्या शेतकरी बांधवांवर हल्ला होत असेल त्यावेळेस निदान आपलं संरक्षण करण्यासाठी आमच्या शेतकरी बांधवांकडे काहीतरी हत्यार पाहिजे, शस्त्र पाहिजे, मी म्हणतो तलवार पाहिजे किंवा एखादं रिव्हॉल्वर दिलं गेलं पाहिजे आणि त्याला चांगल्या प्रतीचे रिव्हॉल्वर किंवा चांगल्या प्रतीचं शस्त्र आमच्या शेतकरी बांधवांना प्रशासनाने पुरवावं, जेणेकरून आमच्या कुटुंबाचं आणि आमच्या मुलाबाळांचं, आमचं स्वतःचं त्यांना संरक्षण करता आलं पाहिजे. ही माझी या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. बाकीच्या मागण्या सगळ्या मांडलेल्याच आहेत. त्या या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. भागुबाई, स्वर्गीय भागुबाईंना या ठिकाणी दसक्रिया विधीच्या अगोदर त्या ठिकाणी चेक दिला पाहिजे. ठीक आहे, पैसे येतील जातील, परंतु आता जीव परत येणार आहे का? आणि असे भविष्यात अनेक जीव जाणार आहेत. अनेक जीव जा गेल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का? शासनाने याविषयी एक ठोस भूमिका घेतली पाहिजे. बिबट्यांना मारण्याचं परवानगी या ठिकाणी शेतकरी वर्गाला दिली गेली पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. आणि पुन्हा एकदा या भागुबाई खोडदे यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.